या कारणामुळे पेट्रोल, डिझेल, केरोसिन इंधनाचा वापर मोठ्या प्रमाणावर होऊ लागलाय. या कारणामुळेही म्हणजे ज्या माणसांना जे उद्योगधंदे आणि जे कारखाने देखील उत्पन्न झाले की उद्योगधंदा कोणता उद्योग असू शकतो, पेट्रोलचा असेल, डिझेलचा असेल, केरोसिनचा असेल, ते विकण्याचं काम असेल, मग तो कोणता झाला, उद्योग झाला. मग या कारणामुळेही पेट्रोल, डिझेल आणि केरोसिन इंधनाचा वापर मोठ्या प्रमाणावर होऊ लागला. आता मला मुलांना सांगा की जे डिझेल आहे, जे पेट्रोल आहे, हे कशामध्ये वापरलं जातं? तुम्हाला माहिती आहे, हे वाहनामध्ये वापरलं जातं. जिथे चार चाकाची जी गाडी असते, जी स्वयंचलित जी गाडी आहे, जी स्वतःची खाजगी गाडी आहे किंवा अजून कोणाचीही गाडी असू दे, त्या गाडीमध्ये आपण पेट्रोल आणि डिझेलचा आपण सर्रास वापर करत असतो. काही गाड्या असतात त्या CNG देखील असू शकतात, त्याच्यावर CNG वर देखील गाडी चाललेली असते. आणि आता हे जे केरोसिन आहे, या केरोसिनचा वापर देखील फार पूर्वी व्हायचा, म्हणजे साधारण 25 ते 30 वर्षापूर्वी हा केरोसिनचा वापर आपल्या स्टोव्हमध्ये होत असायचा, की ज्याच्यामध्ये एक पितळाचा जो स्टोव्ह असायचा त्या पितळाच्या स्टोव्हमध्ये हे केरोसिन नावाचा जो हा फ्युल आहे, हे इंधन आहे, हे इंधन त्याच्यामध्ये टाकल्यावर जसं आपण रेग्युलेटरनी गॅस चालू करतो आणि आपण स्वयंपाक करतो, त्याचप्रमाणे तिथे एका पंपाच्या सहाय्याने आपण जर त्याला हवा भरली की त्याच्यामध्ये काय केलं जातं की तिथून रॉकेल यायचं आणि त्याला जर आपण आगपेटीने काडीपेटीने जर आपण त्याला लावली तर त्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये ते जी ज्वाला आहे ती प्रज्वलित व्हायची आणि त्याच्यावर आपण एका वेळेस एकच भांडं ठेवण्या इतकी त्याची सोय असायची. तर अशा प्रकारे केरोसिनचा वापर त्यापूर्वी होत असे, त्याला स्टोव असे बोलले जायचे. त्याचप्रमाणे केरोसिनचा वापर हा लाकूड जाळण्यासाठी देखील होत असेल. जर जंगलामध्ये जास्त वेस्टेज कचरा असेल तो जाळण्यासाठी देखील या केरोसिनचा वापर केला जायचा. तर अशा प्रकारे त्याचप्रमाणे मला वाटतं मुलांना की केरोसिन आपण प्रयोगशाळेमध्ये देखील विविध प्रयोग करण्यासाठी देखील त्याचा वापर करायचा. तर अशा प्रकारे पेट्रोल, डिझेल आणि केरोसिन या कारणामुळे पेट्रोल, डिझेल, केरोसिन या इंधनाचा वापर हा मोठ्या प्रमाणावर होऊ लागला आहे. कशामुळे? उद्योगधंद्यामुळे. मग याचे उद्योगधंदे हे निर्माण झाले, मग त्याच्यानंतर कारखाने की त्याची जी एजन्सी निघाली आणि मोठमोठे कंपन्या ह्या सुरू झाल्या. या पेट्रोल, डिझेल ज्या ज्या कंपन्या आहेत त्याचे उद्योग सुरू झाले की लोकांना ही सेवा पुरवण्यात आली की ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांनी त्याच्याकडे जाऊन त्यांचं पेट्रोल, डिझेल हे भरायचं, म्हणजे एक प्रकारे त्यांची ही व्यवसाय सुरू झाला, हा त्यांचा उद्योग सुरू, हा बिझनेस त्यांचा सुरू झाला, म्हणून त्याला काय बोललं जातं, उद्योगधंदे बोलले जाते. आणि या प्रकारे अशामुळे सर्व इंधनांचा वापर हा मोठ्या प्रमाणावर होऊ लागला. मोठ्या प्रमाणावर म्हणजे की साहजिकच आहे, आपल्याला कुठे जायचं असेल तर आपल्याला इंधन भरल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, मग त्याच्यासाठी तुम्हाला पेट्रोल किंवा डिझेल भरणं हे आवश्यक आहे आणि म्हणून त्याचा वापर मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आपण त्याचा जो उद्योगधंदा आहे तो देखील मोठ्या प्रमाणात त्याची वाढ होऊ लागली आणि त्याच्यानंतर कारखान्याची वाढ झाली.
हे देखील आपण पाहत आहोत. बघा, पेट्रोल कशा प्रकारचं दिसत आहे, जे एकदम इथे जे डिझेल आहे ते पूर्ण पिवळा हळदीचा कलर पिवळा जसा असतो तसा दिसत आहे. तसंच हे जे पेट्रोल आहे ते देखील तुम्हाला कसं दिसत आहे, पिवळंच दिसत आहे, परंतु ते कसं आहे त्याच्यामध्ये अजून जो तांबट पिवळा जो असतो त्या कलरमध्ये दिसत आहे. तपकिरी रंगामध्ये पेट्रोल आहे, तर डिझेलचा जो कलर आहे तो पिवळा कलरमध्ये आहे, जो केरोसिनचा आहे तो पेट्रोल सारखा थोडाफार प्रमाणात दिसत आहे. याच्यामध्ये देखील बघा फरक तुम्हाला दिसून येत आहे. आता बघा इकडे काय दिलं, एकीकडे इंधनाच्या ज्वलनातून कार्बन डायऑक्साईडचा प्रचंड प्रमाणावर हवेत मिसळतो, एकीकडे इंधनाच्या ज्वलनेतून, म्हणजे इथे काय बर्निंग दिले, बर्निंगचा अर्थ काय, ज्वलन. जसं आपण गॅस पेटवलं त्याचं ज्वलन होतं, आपण गॅस स्टोव्ह पेटवलं की त्याचं ज्वलन होतं, तसंच त्यांनी सांगितलंय. आता हे जे चित्र आहे हे कशाचं आहे मुलांनो, की जेव्हा तुम्ही गाड्यांमध्ये वाहनांमध्ये पेट्रोल किंवा डिझेल भरता आणि जेव्हा तुम्ही गाडी सुरू करता तेव्हा त्याच्या गाडीतून सुरू केल्यानंतर पाठीमागून अशा प्रकारचा धूर बाहेर पडत असतो. आणि हा जो धूर आहे तो एकीकडे बघा इथे काय सांगितलं, हा जो धूर आहे बर्निंग जे ज्वलनातून कार्बन डायऑक्साईड प्रचंड प्रमाणावर बाहेर पडत असतो, की त्या गाडीमधून जर तुम्ही गाडीमध्ये जे इंधन भरलेलं आहे, कोणतं इंधन, जे पेट्रोल आहे, जे डिझेल आहे, त्या गाडीच्या इंधनातून काय पडत असतं, फार मोठ्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईड हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर पडत असतो. मग कार्बन डायऑक्साईड हा बाहेर पडल्यामुळे त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतात. एकीकडे जंगलाची तोड होत आहे आणि जंगलाचे ऱ्हास होत आहे, झाडे नष्ट होत आहेत आणि एकीकडे जर कार्बन डायऑक्साईड देखील काय होत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर हवेमध्ये मिसळत आहे, मग हवेचं प्रदूषण होत आहे, बरोबर आहे. मग हा कार्बन डायऑक्साईड मनुष्याच्या जीवनासाठी हा अनावश्यक आहे की तो धोकादायक आहे आणि त्याच्यामुळे कितीतरी मनुष्याला हानी पोहोचू शकते मुलांनो. जर कार्बन डायऑक्साईड जर झाडं असेल तर झाडं काय करतात, ऑक्सिजन, झाडं काय करतात, आपल्याला ऑक्सिजन देतात आणि कार्बन डायऑक्साईड वायू हा शोषून घेतात. पण जर शोषून घेणारा जर का ऑक्सिजनच नसेल, झाडच नाही तर ऑक्सिजन कसं असणार, आणि जर ऑक्सिजन नसल्यामुळे तो कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण हवेमध्ये मग जास्त प्रमाणामध्ये मिसळल्यामुळे देखील वेगवेगळ्या प्रकारचे माणसांना आजार देखील होण्याची शक्यता असते. मग त्याचे जे परिणाम असतात ते वातावरणामध्ये होतात, त्याचे पर्यावरणामध्ये होतात, त्याचे परिणाम हे मनुष्यावर होतात आणि त्याच्या अनेक इतर गोष्टीवर देखील कार्बन डायऑक्साईडचे परिणाम होतात. प्रथम आपण पाहूया की जे कार्बन डायऑक्साईडचे परिणाम होतात, इथे त्यांनी स्पष्ट सांगितले कार्बन डायऑक्साईडचे प्रचंड प्रमाणावर हवेत मिसळतो. मग ते प्रमाण कोणते असतात की जे वातावरणामध्ये जे परिणाम होतो तो कोणत्या प्रकारचा होतो ते आपण पाहूया. कार्बन डायऑक्साईडचे जे प्रमाण आहे ते पर्यावरणामध्ये कशा प्रकारचा तोटा निर्माण करतात की कशा प्रकारे परिणाम निर्माण करतात, की जे जागतिक तापमान आहे त्याच्यामध्ये वाढ होत असते, की जे जे तापमान आहे हवेमधले ते तापमान वाढत जातं, उष्णता वाढत जाते, समुद्र पातळी जी आहे ती उंचावते, की ज्याप्रमाणे जर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जर त्याच्यामध्ये जर पाण्यामध्ये जर गेलं, त्या समुद्रामध्ये गेलं तर जो अंटार्क्टिक जो बर्फ आहे तो वितळण्यास सुरुवात होतो मुलांनो, आणि तो वितळला की मग त्या पाण्याची समुद्र पातळी ही काय करते, वाढते आणि मग पुरासारखी समस्या निर्माण होते, हवेमधील समस्या देखील निर्माण होते. तिसरा प्रकार म्हणजे की हवेमध्ये हवेची जी गुणवत्ता असते ती देखील खालावते मुलांनो. त्याचप्रमाणे म्हणजे समुद्रावर देखील त्याचा परिणाम होतो की समुद्रामध्ये जर कार्बन डायऑक्साईड जर गेला तर समुद्रामध्ये असलेले जे जीवजंतू आहेत त्यांना देखील हानी पोचते. तर अशा प्रकारे पर्यावरणाशी त्याचा कितीतरी संबंध येतो की कार्बन डायऑक्साईड हा पर्यावरणामध्ये जर फैलावला गेला, जो पसरला गेला, तर त्याचा हा सर्व गोष्टीवर परिणाम होतो. त्याचप्रमाणे मनुष्यावर काय परिणाम होतो, मग मानवावर त्याचा परिणाम, सजीव सृष्टीवर म्हणजे आपल्या मनुष्यावर कशा प्रकारे परिणाम होतो की वेगवेगळ्या श्वसनाचे आजार निर्माण होतात, मज्जासंतुलनाला देखील त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे शरीरावर वेगवेगळ्या प्रकारचे देखील त्रास व्हायला किंवा आजार होण्यास देखील सुरुवात होत असते, मज्जातंतूला देखील त्रास होऊ शकतो, श्वसनाचे रोग तयार होतात, आपली हवेची गुणवत्ता असते ती देखील वाढते, हवेची गुणवत्तेमध्ये देखील बदल होत असतो. तर अशा प्रकारे माणसाच्या कार्बन डायऑक्साईड हा जो वायू आहे हा पर्यावरणाला देखील धोका आहे, त्याचप्रमाणे हा मानवाला देखील धोका आहे. आणि या सर्व कार्बन डायऑक्साईड जर वायू आपल्याला जर शोषून घ्यायचा असेल तर आपल्याला अधिक अधिक झाडे वाढवणे फार गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं आहे की एकीकडे इंधनाच्या ज्वलनाचा जो बर्न कार्बन डायऑक्साईड प्रचंड प्रमाणावर हा हवेत मिसळल्यामुळे अशा अनेक प्रकारच्या ज्या समस्या आहेत मी तुम्हाला सांगितले, जे पर्यावरणाशी कशा प्रकारे समस्या निर्माण होऊ शकतात आणि मानवाच्या मनुष्याच्या संदर्भात कशा प्रकारे समस्या निर्माण होऊ शकतात हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग डोळ्यांची जळजळ आहे, आग आहे, दमासारखे त्रास आहे, श्वसनाचा त्रास आहे, मळमळ आहे, चक्कर येणं आहे, चिडचिड येणं आहे, अशा सर्व प्रकारच्या समस्या ह्या कार्बन डायऑक्साईडच्या प्रचंड हवेमध्ये मिसळल्यामुळे देखील होऊ शकतात. तर दुसरीकडे प्रचंड प्रमाणावर जंगलाचा ऱ्हास होत आहे. तर दुसरीकडे काय होत आहे, प्रचंड प्रमाणावर म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर की तिथे रोजच किंवा जंगलाची तोड होत आहे, वृक्षतोड होत आहे. कशासाठी, की ती जागा सपाट करायची आहे. कशासाठी, रस्ते आणि लोहमार्ग निर्माण करण्यासाठी. की भारतामध्ये जी लोकसंख्या आहे किंवा जगामध्ये जी लोकसंख्या आहे त्या सर्व लोकांच्या गोष्टी ज्या पूर्ण करण्यासाठी की त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना काय करायचे, हर एक गोष्टीची गरज पूर्ण करायची आहे. म्हणजे तुम्हाला जिथे जागा मिळेल, जिथे सपाटीकरण मिळेल, जिथे तुम्हाला जंगल दिसेल ते तोडायचं आहे, किंवा जिथे तुम्हाला पाण्याचे जे ठिकाण आहे, जलस्रोत आहे, तिथे देखील तुम्हाला तिथे जिथे दलदल आहे त्या ठिकाणी देखील जागा भरीव काढून तिथे देखील तुम्हाला जागा सपाट करून तिथे देखील त्याचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे जर एकीकडे जर कार्बन डायऑक्साईड एवढा इंधनाच्या इथून बाहेर पडून तो हवेत खूप मोठ्या प्रमाणात मिसळत आहे, तर दुसरीकडे प्रचंड प्रमाणात जंगलेचा ऱ्हास होत आहे. मग आता त्याच्यामुळे काय होत आहे, मी हे देखील तुम्हाला सांगितलं आहे, ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्यासाठी ऑक्सिजन म्हणजे झाडं उपलब्ध नाहीत, त्यामुळे वाढलेला कार्बन डायऑक्साईड, त्यामुळे हा जो वाढलेला हवेमध्ये जर कार्बन डायऑक्साईड जर गेला आहे, हा हवेमध्ये मिसळला आहे, म्हणजे काय झालं आहे, एअर पोल्युटेड झालेलं आहे, हवा दूषित झाले. आपण प्रदूषणाचे प्रकार पाहिले आहेत मुलांना. हा प्रदूषणाचे प्रकार जसे आहे कोणते आहे मुलांना, की जे वायू प्रदूषण आहे, हवा प्रदूषण आहे, जल प्रदूषण आहे, मृदा प्रदूषण आहे, मृदा म्हणजे जमीन प्रदूषण आहे, त्याचप्रमाणे आपण पाहिलं ध्वनी प्रदूषण आहे, किरणोत्सर्ग प्रदूषण आहे, प्रकाश प्रदूषण आहे. असे सर्व प्रकारचे जे प्रदूषण आहे हे काय करत असतात, आपल्या पर्यावरणाला बाधा करत असतात. त्याच्यातली एक जरी पर्यावरण घटक जर चुकला तर त्याचा सर्व पर्यावरणाशी त्याचा संबंध हा जोडला गेलेला असतो. मग अशा प्रकारे इथे तुम्हाला दिसत आहे मुलांनो, या चित्राच्या माध्यमातून जो वाढलेला जो कार्बन डायऑक्साईड हा हवेमध्ये मिसळत आहे, मग तो मिसळलाय म्हणून काय होत आहे, कार्बन डायऑक्साईड हा शोषून येणार, ऑब्झर्विंग म्हणजे शोषून घेण्यासाठी वनस्पती अपुऱ्या पडत आहेत. मग जर जंगलाचे ऱ्हास होत आहे, झाड काय करत असतं, ऑक्सिजन आपल्याला देत असतं आणि कार्बन डायऑक्साईड वायू हा शोषून घेत असतं. हे देखील आपण पाहिलं आहे मुलांनो. झाड काय करत आहे की कार्बन डायऑक्साईड वायू काय करतो, शोषून घेतो. परंतु जर शोषून घेणारं जे झाड जे आहे ते झाडाचं जे जंगलाचे जर ऱ्हास होत आहे त्या वनस्पती अपुऱ्या पडत आहेत. काय कशासाठी पडत आहेत, कार्बन डायऑक्साईड वायू शोषून घेण्यासाठी. आणि मग परिणाम त्याचा काय होणार आहे, जर झाडं जर शोषून घेणार नसतील कार्बन डायऑक्साईड, मग त्याचा परिणाम त्या हवेमध्ये सगळ्या ठिकाणी पसरणार आहे. मग त्याचा परिणाम पर्यावरणावर होणार आहे, त्याचा परिणाम मनुष्यावर होणार आहे, त्याचा परिणाम सर्व सजीव सृष्टीला, जीवजंतू, पशु पक्षी, प्राणी यांना देखील होणार आहे. आणि वेगवेगळे जे डिसिजेस त्याच्यापासून निर्माण होणार आहेत, वेगवेगळे आजार निर्माण, पर्यावरणाचा जो समतोल आहे तो बिघडू लागणार आहे म्हणून. तर अशा प्रकारे ते सांगितले की त्यामुळे वाढलेला कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्यासाठी वनस्पती ह्या अपुऱ्या पडत आहेत. कशा प्रकारे ते दाखवत आहे की कशा प्रकारे ते अपुऱ्या पडत आहे, जर त्यांचा जंगल तोडली तर ते अपुऱ्या पडणारच आहे. परिणामी हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण सतत वाढत आहे. परिणाम का होत आहे, म्हणजे त्याचा शोषून घेणारा जो घटकच नाहीये, जो ऑक्सिजन हा कुठून मिळत आहे, झाडापासून मिळत आहे. मग जंगलतोड होत आहे, जंगलाचा ऱ्हास होत आहे, जंगलाचा नाश होत आहे. तर ते जंगलामध्ये असणारे जे झाड आहे ते जर नष्ट झालं आहे तर जो शोषून घेणारं जे झाड आहे त्याच्यापासून मिळणारा जो ऑक्सिजन आहे तो आपल्याला मनुष्यालाही मिळत नाही, म्हणजे आपलंही नुकसान होत आहे. आणि त्याप्रमाणे जो हवेत असणारा जो कार्बन डायऑक्साईड वायू आहे तो देखील शोषून घेतला जाणार नाही, त्यामुळे पर्यावरणाचं देखील नुकसान होत आहे. दोन प्रकारचे नुकसान इथे होत आहे. जंगलाचा ऱ्हास झाल्यामुळे किती दोन गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागत आहे, दोन प्रकारच्या परिणामाला, की एक जो परिणाम आहे की जो आपल्याला देखील ऑक्सिजनची कमतरता होणार आहे, आणि दुसरं म्हणजे जो कार्बन डायऑक्साईड हवेत जास्त प्रमाणामध्ये जो फैलावला गेला आहे की मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं प्रमाण वाढत चाललं आहे, तो शोषून घेणारा जो आपला जो घटक आहे, जो झाड आहे, तो ज्याच्यातून जो ऑक्सिजन हा बाहेर पडत असतो, जो रिलीज होत असतो, तो त्याला शोषून न घेतल्यामुळे त्याचे प्रमाण वाढत गेल्यामुळे पर्यावरणाचा समतोल हा बिघडू लागणार आहे. तर अशा प्रकारे देखील इथे पाहू शकतो की कशा प्रकारे त्याचा परिणाम पूर्ण याच्यावर होत आहे. वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की तापमान वाढते. आताच मी सांगितलं की जर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण, वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले की इथे बघा कसं प्रमाण वाढलेलं दिसलंय, तर तापमान वाढते. तापमान वाढते म्हणजे काय मुलांना, उष्णता वाढते. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की पर्यावरणाशी त्याचा काय संबंध येतो, की पर्यावरणाची जागतिक पातळीवर त्याचा काय होतो, परिणाम दिसून येतो, की जागतिक पातळी असते त्याच्यावर परिणाम निर्माण होतो. त्याचप्रमाणे समुद्र समुद्राची जी उंची आहे त्याच्यात परिणाम दिसून येतो की त्याचं तापमान वाढतं, की समुद्रामधले तापमान वाढलं की काय होतं, गरमी निर्माण होते, हीट तयार होते. जसं उन्हाळ्यामध्ये आपल्याला गरमी होते, जास्त प्रमाणामध्ये आपल्याला गरम होतं, सकाळी देखील आपल्याला गरमी होते की आपण फॅनशिवाय एसीशिवाय राहू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ जास्त उष्णता ही सुरू झालेली हे आपल्याला समजतं. मग अशा जेव्हा जास्त उष्णता झाले तेव्हा अंटार्क्टिक जो खंडाचा जो बर्फा जो प्रदेश आहे तो देखील वितळायला लागतो. मग तो वितळला म्हणजे काय होऊ शकतं की त्याच्या समुद्राच्या पाण्यामध्ये तो वितळला जाणार, समुद्राची जी उंची आहे, पाण्याचा जो भाग आहे तो जास्त मोठ्या प्रमाणात वाढणार आणि परिणामी त्याचा पूर होऊन तो बाहेर समुद्र बाहेर फेकला जाणार, ते पाणी बाहेर फेकलं जाणार आहे, ते समुद्रामध्ये नाही राहू शकत. आणि म्हणूनच मग अशा प्रकारचं जर तापमान वाढलं तर तापमान वाढल्यामुळे उष्णता वाढू शकते. ते झालं समुद्राचं. पण बाहेर आपल्या जे आपण जे पृथ्वी जमिनीवर राहतो त्या आपल्या मानवाशी त्याचा कसा येऊ शकतो संबंध, की जर तापमान वाढलं तर उष्णता वाढणार, उष्णता वाढलं की वेगवेगळे आजार होणार, वेगवेगळे डिसिजेस होऊ शकणार, आपल्याला गरमीसारख्या समस्यांना सामोरं जावं लागेल, काही अंगावर पुरळ येतील, चट्टे येऊ शकतात, एखाद्याला भोवळ येऊ शकते, चक्कर येऊ शकतात आणि अशा प्रकारे आपल्या अंगाची दाह होऊ शकते, लाही लाही होऊ शकते आणि अशा अनेक समस्या ह्या निर्माण होऊ शकतात मुलांनो. त्यामुळे त्यांनी सांगितले की वातावरणाचे जर कार्बन डायऑक्साईड अशा प्रकारे जर वाढत गेला की तापमानातही वाढ होतो. अशा प्रकारे तापमानाला जर कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल, त्याला जर बॅलन्सिंग करायचं असेल तर आपल्याला ऑक्सिजन हा एकच घटक आहे, एक त्याच्यावर महत्त्वाचा उपाय आहे. आणि म्हणूनच काय केलं पाहिजे की प्रत्येकाने वृक्षारोपण करणं हे गरजेचं आहे. वृक्षारोपण केल्याने काय होऊ शकतं मुलांना की जो कार्बन डायऑक्साईड वायू आहे तो देखील जो जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे तो शोषून घेण्याचं काम करत असतं आणि जे सर्व सजीव सृष्टीला ऑक्सिजन देण्याचं देखील ते काम करत असतं, शांतता देण्याचं काम करत असतं. की झाडामुळे एक शांततेचं जे एक प्रतीक आहे की त्याचे आपल्याला हर एक प्रकारच्या नैसर्गिक साधन संपत्ती देखील आपल्याला मिळत असते. तर अशा प्रकारे मुलांना आपण पाहू शकतो की कशा प्रकारे जर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं तर तापमानामध्ये देखील हवेमध्ये काय होतं, बदल होतो, आपल्या हवेची गुणवत्तामध्ये बदल होतो. हवा म्हणजे हे एक प्रकारे हवेची गुणवत्ता बदलून जाते की जी हवेची गुणवत्ता असते त्याच्यामध्ये फरक होतो, की जी स्थिर असते जी किंवा जी ज्याप्रमाणे ठरली पाहिजे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये तापमान वाढलं गेलं त्याच्यामुळे ती हवेची गुणवत्ता काय झाली, ढासळली आहे, ती कमी झालेली आहे. हे देखील आपण पाहू शकतो की अशा प्रकारे बघा हे त्याच्या तापमानामध्ये फरक पडला आहे. याशिवाय इंधनाच्या ज्वलनातून काही विषारी वायू आणि मोठ्या प्रमाणावर धूरही निर्माण होतो. याशिवाय इंधनाच्या ज्वलनातून की जे वाहन आहे त्या इंधनाच्या ज्वलनातून काही विषारू काय पडले जातात, वायू पडले जातात. मग ते कोणत्याही प्रकारचे असू शकतात, नायट्रोजन असू शकतो, नायट्रोजन सारखा देखील गॅस त्याच्यामध्ये असू शकतो की जो विषारू वायू आहे की जे आपले स्वतःचे वाहने आहेत किंवा इतरांची जे वाहने आहेत, जेव्हा आपण रस्त्यावरून जात असतो ते जात असताना त्या वाहनाचा जो जो धूर येत असतो तर आपण आपल्याला काय सांगतात शिक्षक की जेव्हा तुम्ही रस्त्यावर जात असतात की ज्या वाहनातून येणारा जो धूर आहे जेव्हा तुम्ही येत असतो तेव्हा तुम्ही आपल्या नाकावर तोंडावर काय धरा, रुमाल धरा, जेणेकरून तुमच्या नाकाच्या वाटे किंवा तोंडावाटे तो धूर आतमध्ये गेला जाऊ नये, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचे खोकल्याचा आजार म्हणा, श्वसनासंबंधीच्या समस्या म्हणा, या प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागू नये यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, तिथे तुम्ही ते त्रास होऊ नये म्हणून तुम्ही स्वतःची काळजी घेणं हे गरजेचं आहे, हे देखील इथे सांगितलेलं आहे मुलांना. तर अशा प्रकारे त्यांनी सांगितले की जेव्हा हे जे वाहनातून जेव्हा इंधन जेव्हा बाहेर पडत असतं, मग त्या वाहनामध्ये कोणत्या प्रकारचं इंधन असतं हे देखील आपण शिकले आहोत. याच्यामध्ये पेट्रोल असतं, याच्यामध्ये आपलं डिझेल असतं, पेट्रोल आणि डिझेल असतं, हे देखील पाहिलं. आणि त्याच्यामधून त्यांनी पाहिलं की त्याच्यातून जो धूर पडत असतो, जेव्हा ते भरलेलं असतं, वाहन चालू होतं, ती गाडी चालू होते, त्याच्या इंधनाच्या ज्वलनेतून विषारू वायू बाहेर पडतात की जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे, जे आपल्या आरोग्याला लाभदायक नाही आणि त्याच्यामुळे अनेक समस्या आपल्याला होऊ शकतात, अनेक आजार होऊ शकतात. त्यामुळे त्याला काय बोलणार, विषारू वायू असतात की जे आपल्याला श्वसनाचा, आपल्या नाकाच्या वाटे, श्वास घेतल्याच्या वाटे त्या शरीरात जाऊन आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. तसेच मोठ्या प्रमाणात धूरही निर्माण होतो आणि जो काळपट कलरचा जो धूर असतो ना, तो बघा तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचा काळपट कलरचा धूर आहे तो देखील इथे निर्माण झालेला आहे. तो देखील असा त्याचा जो धूर आहे तो असा थिक आकाराचा असतो. तो धूर जरी आपल्या नाकामध्ये गेला किंवा डोळ्यामध्ये जरी गेला तरी आपल्या डोळ्यांना जळजळ होते मुलांनो, कारण त्याच्यामध्ये केमिकल आहे, विषारू वायू आहेत, हे त्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की अशा प्रकारचे विषारू वायू आहेत ते केमिकल याच्यामध्ये जो धूर असतो तो काळपट कलरचा असतो, तो थिक असतो आणि तो देखील आपल्या डोळ्यामध्ये कधी कधी गेल्यामुळे ते आपल्या डोळ्याची जळजळ होते, डोळे लाल होतात, डोळ्यामध्ये आग निर्माण होते आणि आपल्या घशामध्ये जरी गेलं तरी घसा खवखवायला लागतो, आपल्या घशामध्ये बिघाड होतो, आपल्या स्वरयंत्रावर त्याचा परिणाम आपल्याला समजून येतो. आणि त्यासाठी या सर्व गोष्टी आपल्याला टाळायच्या असेल तर जेव्हा आपण पायी चालत असतो, जेव्हा आपल्यासमोर वाहनं जात येत असतात तेव्हा आपण त्याच्यावर सुरक्षा म्हणून आपण मास्क लावणं हे गरजेचं आहे मुलांना. तर अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं की याशिवाय इंधनामधून जो ज्वलन बाहेर पडतो, जो फ्युल बाहेर पडतो तो विषारी वायू तर सोडतात आणि त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावर धूरही सोडला जातो की बघा इथे मोठ्या प्रमाणावर जो धूर निघाला जातो की जे त्यांनी जे इंधन भरलं आहे त्या इंधना चालू केल्यानंतर त्याच्यातून वेगळ्या मोठ्या प्रमाणात धूर देखील सोडला जातो. त्या धुराबरोबर विषारू वायू पडलेले असतात, ते आपल्याला डोळ्यांना दिसत नाहीत, ते आपल्या उघड्या डोळ्याने आपण पाहू शकत नाहीत. जसं आपण जे सूक्ष्म जीवाणू आहेत, जे आपले जीवाणू आणि विषाणू आहेत ते देखील आपण आपल्या उघड्या डोळ्याने पाहू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शकाची सहायता पाहिजे की त्याच्या सहायताने आपण ते गोष्टी पाहू शकतो. त्याचप्रमाणे जे आपलं इंधन आहे त्या इंधनामध्ये जो विषारू वायू बाहेर पडतात ते देखील आपल्या ते धुराच्या मार्फत बाहेर पडतात. धूर जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याच्यातून हे विषारू वायू देखील हे बाहेर पडले जातात, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, ते देखील फार सूक्ष्म असतात. आणि मग अशा प्रकारचे सूक्ष्म जीव असतात ते आपल्या नाकातून किंवा आपल्या तोंडावाटून सहज ते आत जाऊ शकतात, इतके ते लहान असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार देखील होण्याची मुलांना शक्यता असते. तर अशा प्रकारे त्यांनी सांगितले की इंधनाच्या ज्वलनातून आपल्याला काही विषारू वायू बाहेर पडतात, ते धुराच्या माध्यमातून वायू बाहेर पडलेले आपल्याला समजून येतात. तर बघा इथे जसं पाहू शकता की कशा प्रकारे ते धूर त्याच्यातून बाहेर पडलेला आहे.
त्याचबरोबर उद्योगधंद्यातून हवेत काही विषारी वायू मिसळतात. त्याचबरोबर उद्योगधंद्यातूनही, त्याचबरोबर उद्योगधंद्यामधून की जो ज्याप्रमाणे जो त्यांचा उद्योग असेल, एखाद्याचा जर कापड निर्मितीचा उद्योग असेल, जर एखाद्याचा फूड कंपनीचा जर उद्योग असेल तर त्याच्याबरोबर ते जे प्रोडक्ट त्यांना बनवायचं आहे ते बनवण्याच्या माध्यमातून देखील त्या गोष्टीसाठी त्यांना ज्वलनाची गरज आहे, आग लावण्याची गरज आहे. एखाद्याचा पदार्थ बनवायचा आहे ते बनवण्यासाठी त्यांना साहजिकच आहे फ्यूल लागणार आहे. मग ते कोणत्याही प्रकारचं इंधन असू दे, गॅस असू दे, केरोसिन असू दे किंवा कोणत्याही प्रकारचं जे इंधन आहे, कोळसा असू दे, ते लागल्याशिवाय काय होऊ शकत नाही, ते मटेरियल बनवू शकत नाही, तो फूड प्रोडक्ट बनवू शकत नाही. मग अशा प्रकारे ते काय आहे की ते जे ज्वलनानंतर देखील ते प्रोडक्ट बनण्यासाठी त्यांना फ्यूलची गरज आहे. ते फ्यूल झाल्यानंतर ते टाकल्यावर त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जो उद्योगधंद्यातून जो त्यांचा जो कार्बन डायऑक्साईड तो देखील मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडला जातो. त्याचबरोबर उद्योगधंद्यातूनही हवेत काही विषारू वायू मिसळतात आणि याच्यामध्ये देखील काही विषारू वायू असतात की जसं फक्त इंधनामध्येच नसतं की जे मोटर वाहनातूनच ज्या गाड्या जातात ते त्याच्यातून इंधनातूनच त्या धुराच्या मार्फत विषारू वायू नसतात, तर जे उद्योगधंदे असतात ते जे प्रोडक्ट बनवतात त्यांच्यामधूनही देखील काही विषारू वायू हे बाहेर पडलेले असतात. बघा इथे तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे ते विषारी वायू हे बाहेर पडले गेलेले आहेत, हे देखील आपण पाहू शकतो. अशा प्रकारे मुलांना की जे उद्योगधंदे आहेत जे आपण तुम्हाला सांगितले ते कोणत्याही प्रकारचे असू शकतात, मसाल्याचे असू शकतात, कापड निर्मितीचे फूड प्रोडक्ट असू शकतात, कोणत्याही प्रकारचे जे उद्योग असतात त्याच्यासाठी फ्यूलची गरज असते, ते वापर केल्या गेल्यामुळे देखील त्याच्यातून जो धूर बाहेर पडतो त्याच्यातून देखील विषारू वायू हे बाहेर पडलेले आपण पाहू शकता की कशा प्रकारे ते आपले वातावरणामध्ये किंवा ते हवेमध्ये मिक्स होऊन एक प्रकारे वायू प्रदूषण होतं, हवेचं प्रदूषण होतं, ते देखील आपण पाहू शकतो. जे हवेचे जे प्रदूषण, हवा प्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे, ते देखील आपण जे शिकलेले आहोत, प्रदूषणाचे प्रकार पाहिलेले आहेत ते देखील आपण पाहू शकतो. याच्यातून कशा प्रकारे विषारू वायू बाहेर पडले आहेत ते देखील आपण पाहू शकतो. बघा, त्यामुळे हवेचे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे आणि त्यामुळे हवेचे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे. जे हवेचे प्रदूषण झालेलं आहे की जी हवेची जी गुणवत्ता आहे ती घटलेली आहे, ती कमी झालेली आहे. जी हवेची गुणवत्ता आहे जी असणे गरजेचं आहे की जे सर्व सजीवासाठीला श्वासासाठी जी आवश्यक असणारी जी हवा आहे, जी शुद्ध हवा आहे, जी मोकळी हवा आहे, त्या मोकळ्या हवेमध्ये काय झालेलं आहे, कार्बन डायऑक्साईड वायूचं प्रमाण वाढलं गेलेलं आहे, त्याचप्रमाणे विषारू वायू देखील गेलेला आहे, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावर धुराचं देखील प्रमाण हे वाढलं गेल्यामुळे त्यामुळे हवेची गुणवत्ता काय झाली आहे, त्यामुळे हवेच्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. याचाच अर्थ हवेची गुणवत्ता ही काय झाली आहे, ढासळलेली आहे, कमी झाली आहे. जी हवा शुद्ध असणे गरजेचं आहे, जे आपण श्वासोच्छ्वास घेत असतो त्या श्वासोच्छ्वास घेत असताना आपण ऑक्सिजन हा आतमध्ये घेत असतो, कार्बन डायऑक्साईड वायू हा बाहेर सोडत असतो. जर आपल्या अशा कारणामुळे जर तिथे हवेची गुणवत्ता ही ढासळली असेल, हवेच्या गुणवत्तेमध्ये फरक झालेला आहे, ती कमी प्रतीची झाली असल्यामुळे काय होऊ शकतं, हवेच्या मोठ्या प्रमाणात हे प्रदूषण झालेलं आहे, हवेमध्ये प्रदूषण झालेलं आहे. कारण हवेमध्ये काय मिसळलं आहे, कार्बन डायऑक्साईडचं वायूचं प्रमाण आहे, हवेमध्ये विषारू वायूचं प्रमाण आहे, हवेमध्ये जे इंधनामार्फत जो धूर निघत असतो त्याचं प्रमाण मिसळलं गेलेलं आहे. या सर्व कारणामुळे हवेचं काय झालं आहे, प्रदूषण झालेलं आहे, हवेची गुणवत्ता ही ढासळलेली आहे, गुणवत्ता ही कमी झालेली आहे.
असे देखील आपण पाहू शकतो. आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या आजारांना देखील सामोरे जाण्याची शक्यता असते. मग त्याचा संबंध हा पर्यावरणाशी देखील होऊ शकतो, पर्यावरणाला देखील धोका होऊ शकतो, मनुष्य सर्व सजीवसृष्टी आहे त्यांना देखील धोका होऊ शकतो आणि अनेक इतर जे गोष्टी आहेत इतर बाबतीत देखील जर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण जे आहे ते वाढल्यामुळे सर्व गोष्टींना धोका होऊ शकतो. हे देखील आपण पाहू शकतो की अशा प्रकारे त्याची गुणवत्ता ही ढासळलेली आहे. आता इथे त्यांनी जो प्रश्न केला बघा, पर्यावरण संतुलन, इन्व्हायरमेंटल बॅलन्स. इन्व्हायरमेंटल बॅलन्स म्हणजे काय की पर्यावरण म्हणजे काय, इन्व्हायरमेंटल म्हणजे आपला जो परिसर आहे तो संतुलन. इथे काय लिहिलं बॅलन्स, बॅलन्सचा अर्थ काय संतुलन, की त्याचं बॅलन्स राखणे, संतुलन राखणे, राखण्याची जी गरज आहे. मग पर्यावरण संतुलन राखण्याची गरज काय आहे की जर आपण पर्यावरणात राहतो, आपण परिसरात राहतो, जो आपला परिसर आहे मग तो परिसरामध्ये इन्व्हायरमेंट त्याची गरज काय, कोणत्या गोष्टी काय गरज आहे की ते पर्यावरण आपल्याला संतुलित राखायची गरज आहे. जसे अन्न साखळी आहे, एक घटक दुसऱ्या घटकावर काय असतो अवलंबून असतो. हर एक सजीव सृष्टी जी असते ते घटक दुसऱ्या सजीव सृष्टीवर अवलंबून असते आणि अशा प्रकारची जी अन्न साखळी असते ती अबाधित राहते, त्या प्रक्रियेमध्ये कधीही खंड पडत नाही. मग त्याच्यामुळे ही प्रक्रिया सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलं की म्हणून त्यामुळे पर्यावरण काय होत आहे, संतुलन होत आहे. मग ते राखण्याची गरज काय आहे ते देखील आपण पाहूया. बघा आता इथे त्यांनी सांगितलं, मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे हवा, पाणी, जमीन अशा सर्व ठिकाणी मोठे बदल घडून येत आहेत. त्यांनी सांगितले मोठे बदल घडून येते मानवाच्या हस्तक्षेपामुळे, मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे. निसर्गातील हस्तक्षेप म्हणजे कोणते, आता तुम्ही बोलाल म्हणजे हवा आहे, पाणी आहे, जमीन आहे, हे सगळं निसर्गाने दिलेली देणगी आहे, आपण थोडी निर्माण केलेलं आहे. हे निसर्गता मोडताच आहे. जेव्हा आपण जन्मलो तेव्हा आपल्याला तेव्हापासून आपल्या दृष्टीत हवा, पाणी आणि जमीन ही दिसतच आहे, बरोबर आहे. मग ही निसर्गाने दिलेली ही देणगी आहे आणि निसर्गाच्या देणगीवर किंवा निसर्गाच्या हस्तक्षेपामुळे आपण काय करत आहोत, या सर्व गोष्टीचा आपण ऱ्हास करत आहोत. इथे स्पष्ट नाही, मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे, हस्तक्षेपाचा अर्थ काय की आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप आपण असं म्हणू शकतो की त्याच्यामध्ये आपण त्याच्या ढवळाढवळ करत आहेत, गरज नसताना आपण त्याच्यामध्ये पडत आहोत, त्याला काय म्हणून हस्तक्षेप करत आहोत. जसं आपण म्हणतो ना मराठीमध्ये की तू आमच्यामध्ये बोलू नकोस, तू हस्तक्षेप करू नकोस, जसं बोललं जातं ना की जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी बोलत असतात किंवा शिक्षक आणि पालक बोलत असतात, मग त्यामध्येच विद्यार्थी जेव्हा बोलत असतो तर मग शिक्षक काय बोलतात, आम्ही तुझे पालक आणि मी बोलतोय ना, तू मध्ये हस्तक्षेप करू नको. म्हणजे याचा अर्थ काय की तू मध्ये मध्ये बोलू नको, तुझा याच्याशी काही संबंध नाही. त्यालाच काय बोलणार, हस्तक्षेप करणे. हस्तक्षेप, हस्त म्हणजे तुमचा हस्त, तुमचा हात ते नसावा, हस्तक्षेप. कळालं मुलांना याचा अर्थ काय आहे? हस्तक्षेप म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये मध्ये पडता कामा नये, तुम्ही ढवळाढवळ करता कामा नये. मग कोणत्या गोष्टीकडे मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे हवा, पाणी आणि जमीन अशा सर्व ठिकाणी मोठे बदल हे घडून येत आहेत, घडून येत आहे. हवा, पाणी आणि जमीन. हवेमध्ये कसे प्रकारे बदल घडून आले हे आत्ताच आपण पाहिलं आहे की कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती मोठ्या प्रमाणात वाढल्या गेल्यामुळे हवेची गुणवत्तेमध्ये फरक झाले आहे. वाहनाच्या धुरामधून जे निघणारे जे विषारू वायू आहे ते धुराच्या माध्यमातून निघत असतात, त्याच्यामुळे देखील कशा प्रकारे मोठे बदल झाले आहेत. त्याचप्रमाणे जे उद्योगधंद्यामधून देखील जे धूर बाहेर पडत आहे त्याच्यातून देखील विषारू वायू बाहेर पडत आहेत, त्याच्यामुळे काय होत आहे आपोआपच मग अशा प्रकारचा त्यांनी हस्तक्षेप केला आहे म्हणून काय झालं आहे, हवेमध्ये बदल झाले आहे.